नमस्कार, मी विशाल परदेशी. सुप्रभात या बुलेटिनमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आणि सगळ्यात पहिल्यांदा आपल्या न्यूज एटीन लोकमतच्या सगळ्या दर्शकांना नाताळच्या खूप खूप शुभेच्छा. सुरुवात करूयात महत्त्वाच्या बातमी. राज्यात कोरोना रुग्णांच्या संख्येत वाढ होताना दिसते आणि त्यातच वेगाने पसरणाऱ्या Omicron विषाणूचा संसर्ग झालेल्या रुग्णांची संख्या ही the, the, महाराष्ट्रात झपाट्याने वाढताना दिसते आणि त्यामुळे राज्य सरकारने नवे निर्बंध लागू केलेले आहेत. गर्दीवर नियंत्रण आणण्यासाठी रात्री नऊ ते सकाळी सहा वाजेपर्यंत पाच किंवा त्यापेक्षा अधिक लोकांनी सार्वजनिक ठिकाणी एकत्र येण्यावर बंदी घालण्यात आली आहे. विवाह सोहळे आणि धार्मिक त्याचबरोबर सामाजिक राजकीय कार्यक्रमांमध्ये उपस्थितीवर नियंत्रण आणण्यात आलंय. उपाहारगृह, चित्रपट तसंच नाट्यगृहांमध्ये, व्यायामशाळांमध्ये पन्नास टक्के उपस्थितीचे निर्बंध जे आहेत ते कायम ठेवण्यात आले. नाताळ नववर्ष समारंभ साजरे करताना गर्दी होऊ नये यासाठीच ही खबरदारी घेण्यात आली आणि या निर्बंधांचा उपाहारगृह आणि मनोरंजन क्षेत्रांना मोठा फटका बसणार आहे.
संपूर्ण राज्यभर सर्व सार्वजनिक ठिकाणी पाचपेक्षा जास्त व्यक्तींच्या एकत्र येण्यावर रात्री नऊ ते सकाळी सहा या वेळेत बंदी असेल. सकाळी रात्री नऊ ते सकाळी सहा, पाचपेक्षा जास्त, हा म्हणजे स संचारबंदी. हां, नाही, सांगतो ना पुढे. लग्न समारंभासाठी बंदिस्त सभागृहामध्ये एकाच वेळेला उपस्थितांची संख्या शंभरच्या वर नसेल आणि खुल्या जागेत ही संख्या दोनशे पन्नासच्या वर नसेल व या जागेच्या क्षमतेच्या पंचवीस टक्के यापेक्षा जे कमी असेल ते. इतर सामाजिक, राजकीय, धार्मिक कार्यक्रमासाठी देखील उपस्थितांची संख्या शंभरच्या वर नसेल व खुल्या जागेत ही संख्या पं दोनशे पन्नासच्या वर नसेल किंवा या जागेच्या क्षमतेच्या पंचवीस टक्के यापैकी कमी असेल ते. उपरोक्त दोन्ही कार्यक्रमाव्यतिरिक्तच्या कार्यक्रमात बंदिस्त जागेत जिथे आसन क्षमता निश्चित आहे अशा ठिकाणी क्षमतेच्या पन्नास टक्क्यापेक्षा जास्त नसेल, तसेच तेथे आसन क्षमता निश्चित नाही अशा ठिकाणी पंचवीस टक्के उपस्थित असेल. अशा प्रकारच्या सर्व कार्यक्रमात जर ते खुल्या जागेत होत असतील तर आसन क्षमतेच्या पंचवीस टक्केपेक्षा जास्त उपस्थिती नसेल. क्रीडा स्पर्धा, खेळाचे समारंभ यासाठी कार्यक्रम स्थळाच्या आसन क्षमतेच्या पंचवीस टक्क्यापेक्षा जास्त उपस्थिती नसेल. वरीलपैकी कोणत्याही प्रकारात न मोडणाऱ्या समारंभ किंवा एकत्र येणाऱ्या कार्यक्रमात जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाची उपस्थिती संख्या किती असावी हे निश्चित करेल.
नाताळ आणि नववर्षाच्या स्वागतासाठी सज्ज होत असलेल्या अनेक हॉटेल आणि पार्टी आयोजकांची चिंता वाढली आहे. Omicron चा धोका लक्षात घेता नाईट कर्फ्यू लागू झाला तर आमचं मोठं आर्थिक नुकसान होईल असं हॉटेल मालकांनी म्हटलंय.
एकीकडे Omicron चं संकट आहे तर दुसरीकडे नवीन वर्षाच्या स्वागतासाठी अनलॉक झाल्यानंतर मुंबईकर सुद्धा सज्ज आहेत. परंतु निर्बंधांमध्ये आता शिथिलता येण्याऐवजी निर्बंध अधिक कडक होणार आहेत. एसओपी जाहीर केल्या जात आहेत आणि त्यामुळं आपण बघतोय की हॉटेल व्यावसायिकांची चिंता आता वाढलेली आहे. मुंबईसह देशात आपण जर बघाल तर Omicron चे रुग्ण हे वाढलेले आहेत. त्यामुळं नवीन वर्षाच्या स्वागतासाठी काय नियम असू शकतात हे बघणंही महत्त्वाचं आहे. एसओपीज जाहीर होतील, परंतु जे हॉटेल मालक आहेत, चालक आहेत त्यांच्यासाठी न्यू इयरचा सीझन हा अतिशय महत्त्वाचा होता. त्यांच्या आर्थिक चक्रावरती याचा परिणाम होतोय. याच विषयी बोलण्यासाठी काही लोक आपल्यासोबत आहेत. खरं तर नवीन वर्षाचं प्लॅनिंग तुम्ही कसं केलं होतं? लोकांना पार्टी करायची, पण आता पार्टी करण्यावरती अंकुश असणार आहे.
नवीन वर्षासाठी आम्ही बुकिंग घेतलेली होती, पण आता नवीन नियम येत आहेत, रात्री अकरा नंतर कर्फ्यू लागणार आहे असं ऐकायला मिळालेलं आहे. पण त्यामुळे आमच्या बिझनेसवरती भरपूर असर पडणार आहे. जे आम्ही बुकिंग घेतली होती ते आम्हाला कॅन्सल करावं लागणार आहे. येणाऱ्या गेस्टचं आम्ही वॅक्सिनेशन सर्टिफिकेट बघूनच आम्ही गेस्टला बसवत होतो, त्यांना सॅनिटायझर करत होतो, त्यांचं टेम्परेचर चेक करत होतो. तरी एवढं सगळं जर आम्ही जर नियमाचं पालन करूनसुद्धा जर सरकार नवीन नियम आणत असेल तर आमच्या बिझनेसवरती भरपूर त्याचा फरक पडू शकतो.
खरं तर लॉकडाऊन काळामध्ये पण तुमचं मोठं आर्थिक नुकसान झालेलं असेल. आता नाईट कर्फ्यू लागला किंवा मग पार्सलची सुविधा चालू ठेवली तर तुमच्या धंद्यावरती परिणाम होणार आहे. आर्थिक गणित किती बिघडलंय?
आर्थिक गणित गेल्या दीड ते दोन वर्षापासून हॉस्ट हॉटेल आस्थापन हे बंदच होते. आत्ता कुठे सुरुवात झालेली आहे, जरा आता कुठे जम बसत आहे तोपर्यंत पुन्हा दुसरे नियम यायला लागलेले आहेत. त्यामुळे नुसती पार्सल सुविधा करून एवढा बिझनेस होत नाही, सिटिंग असेल तरच बिझनेस असतो.
ग्राहकांची काय मागणी? ग्राहकांना यायचंय पण नियम आहेत, Omicron ची भीती आहे, असं एक चित्र आहे की तुम्हाला आता एक वाटतंय की आपण जे काही प्लॅनिंग केलंय ते थांबवून ठेवावं लागेल?
नाही, ग्राहकांचा ग्राहकांना इथे येऊन डायनिंगमध्येच बसायला आवडतं. पार्सलची सुविधा त्यांना पार्सल मागवायला काय एवढं आवडतं. पण ग्राहकांचं सुद्धा असं म्हणणं आहे की आमचं जर वॅक्सिनेशन झालेलं असेल तर आम्ही कुठेही जाऊ शकतो, डायनिंगमध्ये जाऊन बसू शकतो, जेवू शकतो आम्ही. पण हे नियम जे नवनवीन येत आहेत त्यामुळे भरपूर बिझनेससाठी प्रॉब्लेम होतो.
नक्कीच आपण बघतो या संपूर्ण परिस्थितीमध्ये आता हॉटेल चालक जे आहेत ते चिंतेत आहेत. आर्थिक घडी बसवण्याचा प्रयत्न केला जातोय, परंतु घराबाहेर पडून जर तुम्ही पार्टी करण्याच्या मूडमध्ये असाल तर निर्बंधांना तुम्हाला सामोरं जावं लागणार आहे. मुंबई महानगरपालिका क्षेत्रामध्ये नियमांचं उल्लंघन झालं तर कारवाई वेगवेगळ्या पब्सवरती, हॉटेल्स, रेस्टॉरंट्सवरती करण्यात येते. याचा थेट परिणाम नियम मोडणाऱ्या वाहका जे चालक आहेत त्यांच्यावरती होतोय. त्यामुळे हॉटेल आणि रेस्टॉरंट्सच्या मालकांना आता धास्ती आहे ती नवीन कोरोना नियम जे असतील ते काय असतील आणि त्याचा परिणाम कोविड काळामधल्या या न्यू इयर सेलिब्रेशनवर कसा होतो हे बघणंही महत्त्वाचं असणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट रमेश भटसह मी सुस्मिता भदाणे पाटील, news eighteen lokmat, Mumbai.
एस टी महामंडळाचं शासनात विलिनीकरण व्हावं या मागणीसाठी राज्यातील एस टी कर्मचारी संपावरती गेलेत. एस टीच्या विलिनीकरणाच्या मागणीवरती आपण जर लक्षात घेतलं तर उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सूचक वक्तव्य केलंय. एस टी कामगारांचं शासनात विलिनीकरण शक्य नाही असं स्पष्ट मत उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी मांडलेलं आहे. एका महामंडळाचं विलिनीकरण केलं तर उद्या अनेक महामंडळांकडून विलिनीकरणाची मागणी पुढे येईल अशी भीती त्यांनी व्यक्त केली. तसंच राज्यातल्या एस टी कामगारांनी आपला मुंबईतील गिरणी कामगार होऊ देऊ नये अशी अपेक्षाही त्यांनी व्यक्त केली आहे.
मला ह्या सभागृहाच्या चर्चेच्या निमित्तानं माझ्या एस टी कामगारांना सर्वांना सांगायचं आहे की त्यांनी हे डोक्यातनं काढून टाका की आपल्याला कधीतरी विलिनीकरण होईल. हे शेवटी तर हायकोर्टात तो बॉल आहे, पण असं होऊ नये की जसं टोकाची भूमिका घेऊन आमच्या मुंबईमध्ये गिरणी कामगारांचं प्रचंड नुकसान झालं, देशोधडीला लागले, तसे देशोधडीला आम्ही लावून देणारच नाही, त्याबद्दल दुमत नाही. परंतु एवढा चांगला पाच हजार रुपये वाढ केली, एकेकाची मिनिमम पाच पाच हजार रुपये वाढ केली.
एस टी कर्मचाऱ्यांनी समजून घेतलं पाहिजे, अजित पवार बोलले म्हणजे विचारपूर्वक बोलले असतील अशी प्रतिक्रिया मंत्री यशोमती ठाकूर यांनी व्यक्त केली आहे.
जर अजितदादा जर ते बोललेले आहेत तर ते विचारपूर्वक आणि जबाबदारीने त्या ठिकाणी बोललेले आहेत.
सभागृहात त्यांनी उत्तर दिलंय.
सभागृहात त्यांनी उत्तर दिलेलं आहे. अजितदादा अतिशय सरळ आणि व्यवस्थित जबाबदारीने बोलणारी व्यक्ती आहे. ते कधीच काही डावल डुवल असं बोलत नाही. ते जे म्हणतायत आणि ते करून दाखवतात. तर आज ज्यांनी जे म्हटलेलं आहे त्या हिशोबानं आपण सगळ्यांनी वागलं पाहिजे असं माझंही म्हणणं आहे.
एक शेवटचा प्रश्न, ग्रामीण भागात सध्या काय परिस्थिती आहे?
त्रास होतोय ग्रामीण भागामध्ये आणि किती बेजबाबदारीने कर्मचाऱ्यांनी वागायचं. शाळांना, पोरांना, लेकरांना, महिलांना, शेतकऱ्यांना सगळ्यांना त्रास होतोय. प्रायव्हेट याच्यामध्ये नाही सर्वसामान्य माणसं जाऊ शकत, तर मग मदत करा ना यावेळेला.
सरकार एस टी कर्मचाऱ्यांशी आकसानं वागत असल्याचा आरोप प्रवीण दरेकर यांनी केला.
त्यांना जोर जबरदस्तीनं मेस्मा लावणं, सस्पेंड करणं आणि त्याच्या धक्क्यानं त्या ठिकाणी मृत्यू होणं हे मला वाटतं सरकारला शोभा देणारं नाही. अनेक लोकांनी आत्महत्या केल्या आणि आज त्यांचं आंदोलन सुरू असताना त्या ठिकाणी राज्य सरकारनं विलिनीकरण होणार नाही अशा प्रकारची भूमिका घेणं योग्य नाही. विलिनीकरण सदृश काही त्या ठिकाणी फायदे देता येतील का, किंवा इतर त्यांना सा-, वेतन आयोग लागू करण्यासंदर्भात काही सरकारी कर्मचाऱ्यांच्या सक्षम आणता येईल का, अशा प्रकारचे विचार करू अशी तरी भूमिका घेतली पाहिजे. परंतु या सरकारला शेतकऱ्यांचं जसं पडलेलं नाही तसं एस टी कामगारांच्या विषयी आकसानं त्या ठिकाणी अशा प्रकारचं सरकार वागताना दिसतंय.
तर यावर गोपीचंद पडळकरांनी काय प्रतिक्रिया दिली तेही पाहूयात.
याची स्पष्टता त्यांनी त्यांच्या जाहीरनाम्यात द्यायला पाहिजे होती. याची स्पष्टता तुम्ही दोन हजार एकोणीसच्या एस टी कर्मचाऱ्याच्या अधिवेशनामध्ये माननीय शरदचंद्र पवार साहेबांनी सांगितलं की पंधरा दिवसामध्ये तुमचं विलिनीकरण करू, मी जबाबदारी अजित पवारांची घेतो, अनिल परबजी यांनी जबाबदारी हे मुख्यमंत्र्यांची घ्यावी. हे तुम्ही नाही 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 तुम्ही फसवताय कशासाठी?
मग आता ते बदलले असावेत असं का वाटतंय?
कारण ह्यांचा गेल्या पन्नास वर्षातला उद्योग असा आहे, दाखवायचं एक आणि करायचं वेगळं. तुम्ही एस टी कर्मचाऱ्यांचा नेतृत्व करताय.
सरकारनं निराशा केली, एस टी कर्मचाऱ्यांच्या भावना समजून घेतल्या पाहिजेत असं मत रईस शेख यांनी व्यक्त केलंय.
जे एस टी कर्मचारी त्यांना जी भावना आहे की त्यांच्यासोबत एक दुर्व्यवहार केलेला आहे सरकारनी आणि लोकांना आता न्याय पाहिजे, लोकांना एस टी पाहिजे. काही करा, भिवंडीतून मुंबईत यायचं कसं, मुलांनी यायचं कसं, शिक्षकांनी यायचं कसं, कसं गोरगरिबांनी ट्रॅव्हल करायचं हे सरकारने सांगावं ना. मला असं वाटतं की निराशा आहे हे, हे बरोबर नाही आहे. आम्हाला सोल्युशन पाहिजे. सरकारमध्ये तुम्ही या, आम्हाला सोल्युशन द्या, आम्हाला एस टी बसेस द्या. आमची जे विद्यार्थी आहेत, शिक्षक आहेत, गोरगरीब आहेत, त्यांच्यासाठी प्रवासासाठी एस टी पाहिजे हे आम्हाला वाटतं.
काँग्रेसचे उमेदवार पृथ्वीराज चव्हाण म्हणजे विधानसभा अध्यक्षपदासाठी काँग्रेसचे उमेदवार पृथ्वीराज चव्हाण यांच्या नावावर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून सहमती मिळाली. राष्ट्रवादी काँग्रेसने चव्हाण यांच्या नावावर शिक्कामोर्तब केलंय. संग्राम थोपटे आणि अमीन पटेल यांच्या नावावर एनसीपी सहमत नसल्याचं कळतंय.
माननीय राज्यपाल महोदयांकडून ज्या पद्धतीचं तातडीनं हे आलं, नोटिफिकेशन आलं, की तातडीनंच ती निवडणूक जाहीर केली जाईल आणि जशी निवडणूक जाहीर झाली तसंच नाव दिल्लीवरून तातडीने येईल.
ह्याच्यामध्ये काँग्रेस प्रेसिडेंट जे निर्णय घेणार हे होणार आहेत लवकरच होईल. लई दिवसापासून स्पीकरचा पोस्ट वेकेंट होता. सर्वांची अशी इच्छा होती की काँग्रेसचा स्पीकर लवकरात लवकर बनवायचा. आता ते निर्णय झाले आहेत, निर्णयाचं स्वागत आहे. दोन दिवसामध्ये नवीन स्पीकर काँग्रेसचा होणार आहे.
पक्षाची श्रेष्ठी ठरवतील जे काय आहे ते. आणि हा जो विषय आहे की विधिमंडळाच्या प्रक्रियेमधला आणि लोकशाही त्या प्रक्रियेमधला एक महत्त्वाचा घटक आहे. सभागृहाचं कामकाज सुचारू पद्धतीने चालावं याकरता आहे. ते पद रिक्त राहता कामा नये अशी सर्वांची इच्छा आहे. त्यामुळे लवकरच त्याबद्दल निर्णय होईल, ती प्रक्रिया पूर्ण होईल.
राज्यात लवकरच मंत्रिमंडळ विस्तार होणार असल्याचं कळतंय. राहुल गांधींनी याबद्दल यादी मागितल्याचंही कळतंय. मंत्र्यांच्या कामकाजाची यादी मागवण्यात आली आहे. नाना पटोले मंत्र्यांची यादी घेऊन जाणार असल्याचं कळतंय आणि काँग्रेसचे दोन मंत्री बदलले जाऊ शकतात.
महत्त्वाची घडामोड आपण बघतोय आता क्षणाची की काँग्रेसचे दोन मंत्री जे आहेत ते बदलले जाऊ शकतात. राहुल गांधी यांनी राज्यातील काँग्रेसच्या मंत्र्यांनी जी कामं केलेली किंवा एकूण त्यांचं प्रगती पुस्तक मागवलेलं आहे आणि याबद्दलची माहिती घेऊन खुद्द काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले हे नवी दिल्लीत राहुल गांधींची भेट घेण्याकरता जाणार आहेत आणि त्यानंतर याबद्दलचा निर्णय जो आहे तो घेतला जाऊ शकतो. विधिमंडळाचं अधिवेशन म्हटलं की आरोप प्रत्यारोप हे आलेच, मात्र कधी कधी जोरजोरात आरडाओरडा करणारे हे मंत्री एकमेकांना कवितांमधून दाखलेही देतात, तर कधी कोपरखळ्या मारतात आणि टोमणे देखील मारतात. विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीसांनीही दोन दिवसांपूर्वी आपलं भाषण सुरू करताना त्याची सुरुवात कुसुमाग्रजांच्या कवितेने केली होती आणि त्याला उत्तर देताना उपमुख्यमंत्री अजित पवारांनी कुसुमाग्रजांच्या त्याच कवितेच्या पुढच्या ओळी फडणवीसांना ऐकवल्या.
कविश्रेष्ठ विवा शिरवाडकरांनी म्हणजे कुसुमाग्रजांनी एक भावना लिहून ठेवली आहे. स्वातंत्र्य देवीची विनवणी ही कविता लिहिताना त्यांनी हा विचारच केला नसेल की अशी परिस्थिती या ठिकाणी येईल. सूर्यकुलाचा दिव्य वारसा प्रिय पुत्रांनो तुम्हा मिळे, काळोखाचे करून पूजन घुबडांचे व्रत करू नका, जनसेवेस्तव असे कचेरी ती डाकूची नसे गुहा, मेजा खालून मेजावरून द्रव्य कुणाचे लुटू नका, सत्ता तारक सुधा असे पण सुराही मादक सहज बने, करीन मंदिरी मी मदिरालय अशी प्रतिज्ञा करू नका. अध्यक्ष महोदय, पुढे ते म्हणतात, प्रकाश पेरा आपल्या भोवती दिवा दिव्याने पेटत असे, इथे भ्रष्टता तिथे नष्टता, शंखच पोकळ फुंकू नका.
फडणवीस साहेबांनी कुसुमाग्रजांच्या ज्या कवितेतील ओळी म्हटल्या त्याच कवितेतल्या दुसऱ्या चार ओळी मी सुद्धा आपल्याला वाचून दाखवतो. कुसुमाग्रज तात्यासाहेब म्हणतात, खरं तर अध्यक्ष महोदय, हे कविता वाचणं, शेरशायरी करणं आपल्या स्वभावात नाहीये. ते कधी मी एवढ्या सभा करतो पण काही मी आपलं बाकीच्यांनी म्हटलं तर कौतुक करतो, पण आता काय करतात, स्वभावाला औषध नसतं. परंतु आता फडणवीस साहेब, तुम्ही बावीस जुलैला जन्माला आलाय, मी बावीस जुलैला जन्माला आलोय, त्याच्यामुळं अज्ञानाच्या गळ्यात माळा अभिमानाच्या घालू नका, अंधप्रथांच्या कुजट कोठारी दिवा भीता सम दडू नका, जुनाट पाने गळून पालवी नवे फुटे हे ध्यानी धरा, एकविसावे शतक समोरी सोळाव्यास्तव रडू नका.
पुढे पाहूयात, शक्ती विधेयकाला विधान परिषदेत मंजुरी देण्यात आली आहे. गुरुवारी विधानसभेत सर्व सदस्यांनी एकमतानं या विधेयकाला मंजुरी दिली होती आणि या अधिवेशनात महिलांच्या सुरक्षेसाठी सर्वात महत्त्वाचा मानला जाणारा शक्ती कायदा जो आहे त्या कायद्याच्या संयुक्त समितीच्या सुधारित प्रस्तावाला अखेर दोन्ही सभागृहातून एकमताने मंजुरी देण्यात आली आहे. राज्याचे गृहमंत्री दिलीप वळसे पाटील यांनी विधान परिषदेत सुधारित शक्ती विधेयक मांडलं होतं आणि या विधेयकाचं आता लवकरच कायद्यात रूपांतर होईल. आता हे विधेयक राज्यपाल भगतसिंग कोश्यारी आणि राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांच्याकडे स्वाक्षरीसाठी पाठवण्यात येईल. त्याच्या मंजुरीनंतर राज्यात सुधारित शक्ती कायदा लागू होईल.
विधान परिषदेमध्ये शक्ती विधेयक एकमताने मान्य झालेलं आहे, मंजूर झालेलं आहे. आता ते शक्ती विधेयकाच्या संदर्भामधले बरेचसे मुद्दे आपल्या समोर आलेले आहेत, पण योग्य वेळेमध्ये शिक्षा होणं, त्याचसोबत न्यायाच्या मार्गाने चालण्यासाठी म्हणून जे काही समुपदेशन, कायदा सेवा, मदत, पुनर्वसन या गोष्टींसाठी बावन्न क्रमांकाचं विधेयकसुद्धा आज समोर आलेलं आहे, संयुक्त चिकित्सा समितीकडे गेलेलं आहे आणि या दोन्हीच्या माध्यमातून स्त्रियांना न्यायापर्यंत पोहोचण्याची शक्ती प्राप्त होईल असं वाटतं.
आणि यानंतर सकाळच्या बातम्यांमध्ये इथे वेळ झाली का ब्रेकची, ब्रेक घेऊयात. पहा फक्त news eighteen Lokmat.
Ho, ho, ho! Merry Christmas!
आणि ब्रेकनंतर पुन्हा एकदा न्यूज एटीन लोकमतच्या सगळ्या दर्शकांना नाताळच्या खूप खूप शुभेच्छा, मेरी Christmas. जाऊयात वसईमध्ये. वसईत Christmas ची लगबग बघायला मिळते. Christmas सणाचं सेलिब्रेशन ही वसईतल्या गावांची खासियत आहे. वसईतल्या नंदाखाल गावातल्या चर्चमध्ये Christmas आणि नववर्षाच्या स्वागतासाठी जय्यत तयारी करण्यात आली आहे.
पवित्र आत्म्या चर्चच्या माध्यमातून आम्ही वेगवेगळ्या प्रकारे म्हणजे आमचे जे पॅरिश काउन्सिल मेंबर्स आहेत, त्यानंतर आमचे जे इतर कार्यकर्ते आहेत, या सर्वांमार्फत एस ओ पी जे आहेत ते म्हणजेच मास्क लावणे, त्यानंतर सॅनिटाईज करणे, सोशल डिस्टन्सिंग पाळणे, ह्या सगळ्यावर आम्ही कडक निर्बंध ठेवलेले आहेत. म्हणजे आम्ही तशा प्रकारचं पालन करणार आहोत. त्याचप्रमाणे लोकांना बसण्यासाठी देखील अशी सोय तरतूद केलेली आहे. आमच्या कंपाऊंडच्या मानाने आम्ही पन्नास टक्के लोकांनाच मध्ये घेणार आहोत आणि तशा प्रकारे आमचे कार्यकर्ते त्याकडे लक्ष देणार आहेत.
यानंतर सकाळच्या बातम्यांमध्ये इथेच थांबणार आहोत. पहा फक्त news eighteen lokmat.